नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आगामी काळामध्ये जी पोलीस भरती होणार आहे, त्याचबरोबर ग्रामसेवक भरती होणार आहे, आरोग्यसेवक भरती होणार आहे, तर या सर्व भरतीच्या दृष्टिकोनातून जे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँकर लॉन्च करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले सरकारी टी व्ही चॅनल बनले आहे. याचं उत्तर आहे D D Kisan. Artificial intelligence म्हणजे याला काय म्हटलं जातं? A I. A I anchor launch करणारं आपल्या भारतातील पहिलं सरकारी टी व्ही चॅनल कोणतं बनलेलं आहे? डी डी किसान. आणि डी डी किसानवर हे जे ए आय अँकर लॉन्च करण्यात आलेले आहे तर यांचं नाव आहे क्रिश आणि भूमी. नाव काय आहे यांचं? क्रिश आणि भूमी असे या ए आय अँकरचं नाव आहे, जे की नुकतंच ओडिसा टी व्हीनं लॉन्च केलेले आहेत. आणि हे क्रिश आणि भूमी जे आहेत रे वेगवेगळ्या प्रादेशिक पन्नास भाषा बोलू शकतात. बघा किती भाषा बोलू शकतात हे? पन्नास भाषा बोलू शकतात. डी डी किसान या चॅनलची स्थापना करण्यात आली होती सव्वीस मे दोन हजार पंधरा रोजी. शेतकऱ्यांना हवामानातील बदल, त्याचबरोबर जागतिक आणि स्थानिक बाजारपेठामध्ये होणाऱ्या बदल इत्यादीबाबत माहिती देण्यासाठी या डी डी किसान चॅनलची स्थापना करण्यात आली होती. कधी? सव्वीस मे दोन हजार पंधरा रोजी. प्रश्न क्रमांक दोन, बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाला रेमेल हे नाव डॅश डॅश देशाने सुचवले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ओमान. बंगालच्या उपसागरामध्ये नुकतंच जे चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे रेमेल, तर या रेमेल चक्रीवादळाला रेमेल हे नाव कोणत्या देशाने सुचवलेलं आहे? ओमान या देशाने सुचवलेलं आहे. बघा रेमेल हा जो शब्द आहे तर हा अरबी भाषेतील शब्द आहे आणि याचा अर्थ होतो वाळू. रेमेल या शब्दाचा अर्थ काय होतो तर वाळू असा होतो. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत तर त्या देशाने देखील अनेक महत्त्वाच्या चक्रीवादळाला नावे दिलेली आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये अरबी समुद्रावरती तेज चक्रीवादळ आलेलं होतं आणि या चक्रीवादळाला तेज हे नाव जे आहे तर ते आपल्या भारत देशाने दिलेलं होतं. यानंतर ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्येच बंगालच्या उपसागरावर देखील एक चक्रीवादळ निर्माण झालेलं होतं, त्याचं नाव होतं हमून. आणि या चक्रीवादळाला हमून हे जे नाव आहे ते कोणत्या देशाने दिलेलं होतं? इराण या देशाने दिलेलं होतं. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मिदिली नावाचे एक चक्रीवादळ आलेलं होतं आणि या चक्रीवादळाला मिदिली हे जे नाव जे आहे तर हे मालदीव या देशाने दिलेलं होतं. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये मिचॉंग नावाचे एक चक्रीवादळ आलेलं होतं बघा, आणि मिचॉंग या चक्रीवादळाला मिचॉंग हे जे नाव आहे ते कोणत्या देशाने दिलं होतं? तर म्यानमार या देशाने दिलेलं होतं.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, वांग जी. चीन या देशाची बॅडमिंटनपटू आहे वांग जी आणि यांनी नुकतंच मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये उपविजेतेपद पटकावलेले आपल्या भारताच्या पी व्ही सिंधू यांनी. हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे बघा, लक्षात असू द्या. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचं उपविजेतेपद कोण पटकावलेलं आहे? आपल्या भारताची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांनी. पी व्ही सिंधू यांचा अंतिम सामन्यामध्ये चीनच्या वांगजी यांनी पराभव केलेला आहे. बॅडमिंटनबद्दल जर बोलायचं झालं तर एक प्रश्न पोलीस भरतीमध्ये नेहमी विचारला जातो बघा. कोणता आहे तो प्रश्न? तर बॅडमिंटन हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? कोणत्या देशाचा आहे मग? तर हा इंडोनेशिया देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. बॅडमिंटन हा इंडोनेशिया या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. आणि नुकतंच थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा जी आहे दोन हजार चोवीसची, तर ती देखील मेमध्ये चीन या देशामध्येच आयोजित करण्यात आली होती, चीनमधील चेंगदू या ठिकाणी. प्रश्न क्रमांक चार, let's move India ही मोहीम डॅश डॅश या संघटनेने लॉन्च केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, I O C. I O C म्हणजेच इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी किंवा यालाच आपण मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणून ओळखतो. आणि या I O सीने नुकतंच let's move India नावाची मोहीम लॉन्च केलेली आहे. या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे आणि याचं मुख्यालय आहे स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी. या ज्या आंतरराष्ट्रीय समिती आहेत किंवा आंतरराष्ट्रीय संघटना आहेत तर याच्या मुख्यालयावरती परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न विचारला जातो बघा. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे मग? तर स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी. आणि सध्या या I O सीचे अध्यक्ष आहेत थॉमस बाक. आपल्या भारतीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? पी टी उषा आहेत. आणि सुमारे चाळीस वर्षाच्या कालावधीनंतर आपल्या भारतामध्ये दुसऱ्यांदा या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची बैठक घेण्यात आलेली होती चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. आणि जी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची बैठक घेण्यात आली होती तर ती घेण्यात आली होती मुंबई या ठिकाणी. आणि ही बैठक होती एकशे एक्केचाळीसाव्या क्रमांकाची. या अगोदर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये शहाऐंशीव्या क्रमांकाची जी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची बैठक होती, कितव्या क्रमांकाची? शहाऐंशीव्या क्रमांकाची. तर ती बैठक आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी घेण्यात आली होती. आणि दोन हजार तेवीसमध्ये घेतलेली बैठक मुंबई या ठिकाणी घेण्यात आलेली होती, ती होती एकशे एक्केचाळीसाव्या क्रमांकाची. प्रश्न क्रमांक पाच, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची आण्विक सुरक्षावर चौथी आंतरराष्ट्रीय परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले होते. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, व्हिएन्ना. व्हिएन्ना कोणत्या देशाची राजधानी आहे? ऑस्ट्रिया या देशाची राजधानी आहे बघा. कोणत्या देशाची? ऑस्ट्रिया नावाचा एक देश आहे, त्या देशाची राजधानी आहे व्हिएन्ना. आणि याच ठिकाणी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची आण्विक सुरक्षावर चौथी आंतरराष्ट्रीय परिषद जी आहे दोन हजार चोवीसची, तर तिचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
या आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची स्थापना एकोणीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न रोजी करण्यात आली आहे आणि याचं मुख्यालय आहे ऑस्ट्रियातील व्हिएन्ना या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑस्ट्रेलियाची राजधानी व्हिएन्ना या ठिकाणी. आणि या आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या स्थापनेपाठीमागचा उद्देश जर बघितला आपण तर आण्विक तंत्रज्ञानाच्या शांततापूर्ण वापरास प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आलेला आहे. जगातील पहिली अणुऊर्जा शिखर परिषद नुकतंच दोन हजार चोवीसमध्ये बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स या ठिकाणी घेण्यात आलेली आहे बघा. आणि या अणुऊर्जा शिखर परिषदेसाठी जगातील चौतीस देशाचे प्रतिनिधी जे आहेत तर ते आलेले होते. प्रश्न क्रमांक सहा, A S M P A या सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी डॅश डॅश या देशाने केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, फ्रान्स. फ्रान्स या देशाने नुकतंच A S M P A या सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. कोणत्या देशाने? फ्रान्स या देशाने. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहे तर त्यामध्ये नवीन पिढीच्या बॅलिस्टिक अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे आपल्या भारत देशाने. कोणत्या ठिकाणी? ओडिसा राज्यातील ए पी जे अब्दुल कलाम बेटावरती. या ठिकाणी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे नवीन पिढीचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे अग्नी, तर याला नाव देण्यात आलेलं आहे अग्नी प्राईम. उत्तर कोरिया या देशाने जमिनीपासून समुद्रामध्ये मारा करणाऱ्या पडासुरी सिक्स या नवीन क्षेपणास्त्राची चाचणी केलेली आहे. तर अमेरिकन लष्कराने आंतरखंडीय मिनिटमन तीन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. आंतरखंडीय क्षेपणास्त्र म्हणले की याची रेंज किती असते? पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त असते बघा. प्रश्न क्रमांक सात, जागतिक भूक दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठ्ठावीस मे. भुकेच्या गंभीर समस्येचे निराकरण करण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस मे हा जो दिवस आहे तर हा दिवस जागतिक भूक दिन म्हणून साजरा केला जातो. याबरोबरच अठ्ठावीस मे हा जो दिवस आहे तर हा मासिक पाळी स्वच्छता दिन म्हणून साजरा केला जातो आणि महिलांच्या आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन म्हणून देखील साजरा केला जातो. पंचवीस मे हा दिवस जागतिक थायरॉईड दिन म्हणून साजरा केला जातो आणि दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक थायरॉईड दिन साजरा केलेला आहे पंचवीस मे रोजी, तर त्या दिवसाची थीम होती असंसर्गजन्य रोग. पंचवीस मे हा दिवस आणखी इंटरनॅशनल मिसिंग चिल्ड्रन्स डे म्हणून देखील साजरा केला जातो बघा. आणि तेवीस मे हा दिवस जागतिक कासव दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठ, भूस्खलनग्रस्त डॅश डॅश या देशाला भारताने एक दशलक्ष डॉलरची मदत दिली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, Papua New Guinea. Papua New Guinea नावाचा जो देश आहे तर या ठिकाणी नुकतंच भूस्खलन झालेलं आहे. भूस्खलन होणे म्हणजे डोंगराचा काही भाग कोसळून त्या ठिकाणी दोन हजारापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणच्या सरकारला पुनर्वसन करण्यासाठी मदत म्हणून आपल्या भारत देशाने किती मदत केलेली आहे? एक दशलक्ष डॉलरची मदत केलेली आहे. पापुआ न्यूगिनी या देशाची राजधानी आहे पोर्ट मोरेस्बी. या देशाचं राष्ट्रीय चलन आहे किना. पापुआ न्यूगिनी या देशाचं राष्ट्रीय चलन काय आहे? तर किना आहे. आणि या देशाचे पंतप्रधान आहेत सध्या जेम्स मॅरापे.
प्रश्न क्रमांक नऊ, Savarkar and the making of Hindutva हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जानकी बखले. जानकी बखले जे आहेत त्यांनी नुकतंच Savarkar and the making of Hindutva नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू शेन वॉटसन यांनी नुकतंच त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे the winners mindset नावाचं. सदानंद दाते यांचं एक पुस्तक आहे वर्दीतील माणसाच्या नोंदी आणि सॅम पित्रोदा यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे the idea of democracy. याबरोबरच फुल बहादूर ही मगही कादंबरी जी आहे तर या कादंबरीचं इंग्रजीमध्ये भाषांतर केलेलं आहे अभय के यांनी. फुल बहादूर या मगही कादंबरीचे मूळ लेखक आहेत जयनाथ पती. हा प्रश्न एक I am P असणार आहे बघा, का तर फुल बहादूर ही अभय के यांनी इंग्रजीमध्ये भाषांतरित केलेली पहिली मगही कादंबरी आहे, त्यामुळे हा प्रश्न आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून I am P असणार आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, A F C women Asia cup दोन हजार सव्वीसचे आयोजन डॅश डॅश या देशात करण्यात येणार आहे. याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. दोन हजार सव्वीसचा जो A F C women Asia cup आहे तर तो कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? ऑस्ट्रेलिया या देशामध्ये. प्रश्न क्रमांक अकरा, लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन. लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड जो आहे दोन हजार चोवीसचा तर यासाठी टेनिसपटू जे आहेत नोवाक जोकोविच. प्रश्न क्रमांक अकरा, लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन, नोवाक जोकोविच आणि एतना बोनमती. क्रीडा क्षेत्रामध्ये प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा जो लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड आहे तर हा दोन हजार चोवीससाठी सर्बियाचे टेनिसपटू जे आहेत नोवाक जोकोविच तर यांना देण्यात आलेला आहे. आणि वुमन्स कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार स्पेनची महिला फुटबॉलपटू जे आहे एतना बोनमती तर यांना देण्यात आलेला आहे. नोवाक जोकोविच कोणत्या देशाचे खेळाडू आहेत हे? तर हे आहेत सर्बिया या देशाचे आहेत टेनिसपटू आणि एतना बोनामती आहेत स्पेन या देशाच्या महिला फुटबॉलपटू. दोन हजार तेवीससाठी लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड देण्यात आलेला होता लिओनल मेस्सी आणि सेली अँन फ्रेझर यांना. नुकतंच दोन हजार चोवीसच्या लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्डची घोषणा करण्यात आलेली आहे आणि यामध्ये Laureus World Sportsman of the Year पुरस्कार दोन हजार चोवीससाठी देण्यात आलेला आहे सर्बियाचे टेनिसपटू नोवाक जोकोविच यांना. तर Laureus World Sports Woman of the Year पुरस्कार देण्यात आलेला आहे स्पेनच्या महिला फुटबॉलपटू एतना बोनमती यांना. याच लॉरियस स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम उदयोन्मुखी खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे इंग्लंडचे फुटबॉलपटू जूड बेलिंगहम यांना.
यामध्ये सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुनरागमनासाठीचा पुरस्कार अमेरिकेचे जिम्नॅस्टिक खेळाडू सिमोन बाइल्स यांना देण्यात आलेला आहे. स्पोर्ट फॉर गुड पुरस्कार देण्यात आलेला आहे रफेल नदाल फाउंडेशनला. आणि सर्वोत्तम अपंग खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे नेदरलँडच्या अपंग टेनिसपटू डिएडे डी युट यांना. तर सर्वोत्तम ॲक्शन क्रीडापटूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे ऑस्ट्रेलियाच्या स्केटिंग खेळाडू ॲरिसा टू यांना. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. फोर्ब्स यादीनुसार जगातील सर्वाधिक कमाई करणारे खेळाडू डॅश डॅश हे ठरले आहेत. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, क्रिस्टियानो रोनाल्डो. पोर्तुगालचा स्टार फुटबॉलपटू जो आहे क्रिस्टियानो रोनाल्डो, तर हे फोर्ब्स यादीनुसार जगातील सर्वाधिक कमाई करणारे खेळाडू ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा. I C सीने टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीससाठी डॅश डॅश जणांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. याचं उत्तर आहे चार. आगामी जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे दोन हजार चोवीसचा, तर यासाठी I C सीने चार जणांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. ते चार जण कोण आहेत? तर त्यामध्ये एक आहेत आपल्या भारताचे अष्टपैलू क्रिकेटपटू युवराज सिंग, त्यानंतर दुसरे आहेत जमायकाचे धावपटू उसेन बोल्ट, तिसरे आहेत वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू क्रिस गेल आणि चौथे आहेत पाकिस्तानचे क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी. अशा या चार जणांची I C सीने या आगामी टी ट्वेंटी क्रिकेट वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. हा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे तर तो कोणत्या देशामध्ये होणार आहे? अमेरिका आणि वेस्ट इंडिज या देशामध्ये. प्रश्न क्रमांक तेरा. सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार डॅश डॅश यांना मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अनुसुया सेनगुप्ता. आपल्या भारतीय अभिनेत्री अनुसया सेनगुप्ता यांना या सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. हा सत्याहत्तरावा कान चित्रपट महोत्सव फ्रान्स या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता पंधरा मे ते चोवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान. आणि यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आपल्या भारतीय अभिनेत्री अनुसुया सेनगुप्ता यांना the shameless या चित्रपटासाठी. या चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा प्री अनसर्टन रिगार्ड हा पुरस्कार जो आहे तर तो चीनच्या ब्लॅक डॉग या चित्रपटाला मिळालेला आहे. ब्लॅक डॉग चित्रपटाचे निर्माते आहेत हु ग्वान. या सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटन समारंभामध्ये Guest of Honour Palme d'Or पुरस्कार देण्यात आलेला आहे अमेरिकन अभिनेत्री मेरिल स्ट्रीप यांना. सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवामध्ये Sunflowers Were the First Ones to Know या भारतीय चित्रपटाची देखील निवड करण्यात आली होती. आणि या कानच्या रेड कार्पेटवर नुकताच पहिला भारतीय तमाशा दिग्दर्शक बनलेले आहेत उर्मिमाला बरुआ.
प्रश्न क्रमांक चौदा, देशात माता मृत्यूचे प्रमाण सर्वात कमी डॅश डॅश या राज्यात आहे. याचं उत्तर आहे केरळ. आपल्या भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये माता मृत्यूचं प्रमाण हे सर्वात कमी आहे. या ठिकाणी माता मृत्यूचं प्रमाण आहे एक हजार प्रति मातेमागे एकोणीस. केरळ राज्यामध्ये माता मृत्यूचं प्रमाण किती आहे? एकोणीस. यानंतर आपल्या देशामध्ये माता मृत्यूचं प्रमाण सर्वात कमी असणाऱ्या राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आपलं महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये माता मृत्यूचं प्रमाण आहे तेहतीस. यानंतर आपल्या देशामध्ये माता मृत्यूचं प्रमाण सर्वात कमी असणाऱ्या राज्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे तेलंगणा आणि चौथ्या क्रमांकावरती आंध्र प्रदेश. तेलंगणा या राज्यामध्ये माता मृत्यूचं प्रमाण आहे त्रेचाळीस आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये माता मृत्यूचं प्रमाण आहे चोपन्न. प्रश्न क्रमांक पंधरा, आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी भारताची पहिली जिम्नॅस्ट डॅश डॅश ही ठरली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, दीपा कर्माकर. आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी आपल्या भारताची पहिली जिम्नॅस्ट कोण ठरलेली आहे? दीपा कर्माकर. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. नुकतंच जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धा जी पार पडलेली आहे जपान या देशामध्ये, तर यामध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे दीप्ती जीवनजी यांनी. आणि याच जागतिक पॅरा ॲथलेटिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या सिमरन शर्मा यांनी देखील सुवर्णपदक जिंकलेलं आहे. यानंतर ज्योती सुरेखा वेन्नम जे आहेत तर या वेग एकाच विश्वचषकामध्ये तीन सुवर्णपदक जिंकणारे आपल्या भारताच्या दुसऱ्या भारतीय तिरंदाज ठरलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण असंच प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण जर पाहिलं तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि तो तुम्हाला पाहायला देखील कंटाळवाणा वाटणार आहे. त्यामुळे आपण आता इथून पुढचे जे काही प्रश्न आहेत तर ते अगदी वन लाईनर स्वरूपामध्ये पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक सोळा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत कमांडंट म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? उत्तर आहे गुरुचरण सिंग. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये कमांडंट म्हणून कोण पदभार स्वीकारलेला आहे? गुरुचरण सिंग यांनी. प्रश्न क्रमांक सतरा, डॅश डॅश या भारतीय वंशाच्या वकिलाची नुकतीच अमेरिका काउंटी सुपिरियर कोर्टात न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? जया बडिगा यांची. जया बडिगा या ज्या भारतीय वंशाच्या वकील आहेत तर यांची नुकतंच अमेरिका काउंटी सुपिरियर कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, पहिली आशियाई रिले चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे बँकॉक. पहिली आशियाई रिले चॅम्पियनशिप स्पर्धा जी आहे दोन हजार चोवीसची तरी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? बँकॉक या ठिकाणी. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय घोडेस्वार महासंघाच्या प्रमुखपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे नजमी वजिरी. भारतीय घोडेस्वार महासंघाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नजमी वजिरी यांची.
प्रश्न क्रमांक वीस. प्रतिष्ठित U N Military Gender Advocate of the Year दोन हजार चोवीस पुरस्काराने डॅश डॅश यांना सन्मानित केले जाईल. उत्तर आहे मेजर राधिका सेन. आपल्या भारताच्या मेजर राधिका सेन जे आहेत तर यांना प्रतिष्ठित U N Military Gender Advocate of the Year हा पुरस्कार जो आहे दोन हजार चोवीससाठीचा तर तो दिला जाणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस. तेरा दिवसात तीनदा एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला डॅश डॅश ही ठरली आहे. याचं उत्तर आहे पौर्णिमा श्रेष्ठ. नेपाळी गिर्यारोहक जे आहेत पौर्णिमा श्रेष्ठ, तर या तेरा दिवसामध्ये तीनदा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातील पहिली महिला ठरलेली आहेत. आणि या पौर्णिमा श्रेष्ठ ज्या आहेत तर ह्या आठ हजार मीटरपेक्षा उंच असणारे जगातील आठ शिखरं देखील त्यांनी सर केलेले आहेत बघा. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅपचा किताब डॅश डॅश यांनी पटकावला. अगदी सोपा असा प्रश्न आहे. पाहूयात किती जणाला या प्रश्नाचं उत्तर बरोबर येतं ते. दोन हजार चोवीसची जी नुकतंच I P L स्पर्धा पार पडलेली आहे सतराव्या क्रमांकाची, तर या स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅपचा किताब जो आहे तर तो कोणाला देण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी ग्रामसेवक भरती, आरोग्यसेवक भरती, त्याचबरोबर जी पोलीस भरती होणार आहे त्या सर्व स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे आहेत आपले तर ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.